लय बारकी आणलाय, मोठी जरा आणची लागणार.
नाही, एवढंच असतं की.
हां, दोन मोठी तीन बारकी आणायची की.
नाही.
हां.
ते सगळ्याला यावं असंच देतो आम्ही.
छान वाटतात मोठी वा, पंती बिंती छान आहे, माठ छान आहे खरं.
माठ छान आहे सोड.
छान आलं. एवढीच आणलाय, बाकी देत आला काय?
आहे की, दिला ते देऊन आलो थोडं थोडं.
होय, किती द्यायचं?
30 रुपये.
होय. ओ बस बस. हे कुंभार मामा आल्यात आमच्यात. हे भोगीचं म्हणजे नैवेद्य पुजला मी. सुपामध्ये पुजतात भाकरी वगैरे. भाकरीवर मिक्स भाजी, मेथीची भाजी, गाजर, कांदा सगळं. आणि त्याच दिवशी कुंभार मामा आलते खण द्यायला, खण घेतला. आणि मी भोगीचा आणि संक्रांतीचा व्हिडिओ एकाच दिवशी घेतला, म्हणजे दोन्ही व्हिडिओ एकत्र केल्यात. आणि म्हणजे कामाच्या ह्याच्यातनं झालं नाही मला भोगी दिवशी व्हिडिओ टाकायचा. आणि मग मी हे सगळी अशी पूजा करून घेतली. मी पूजा करून घेतली अशी. आम्ही अशी पूजा करतो, तुम्ही कशी करता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही अशी पूजा करून नंतर सगळ्या जणी असं आमच्या भावकीतल्या म्हणजे मगदूम वगैरे आमच्याकडं आहेत शेजारी, ते सगळे आम्ही मंदिरात जातो, विठ्ठल मंदिरात, आणि एकमेकीला ओट्या घालतो. पण आज बाजूला म्हणजे बाजूच्या घरात वारल्यात पाहुणे त्यांचे, त्यामुळं आम्ही काही मंदिरात गेलो नाही, घरच्या घरी पूजा केली. आणि कशी झाली पूजा पूजा नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर आमची क्रिशा आली.